श्रावण सोमवारच्या निमित्ताने श्रावण सोमवारचे मी छान भजन म्हणत आहे महादेवाचे. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते बेल फुल घेते, शिंगणापूरला जाते बेल फुल घेते, महादेवच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते मी दही दूध घेते, शिंगणापूरला जाते मी दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करीते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर धोत्र्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते मी दवणा हाती घेते, शिंगणापूरला जाते मी दवणा हाती घेते, महादेवच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते मी कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते मी कावड खांदी घेते, महादेवाच्या डोंगरावरी पताकांचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या डोंगरावरी पताकांचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.